अगोदर चव्हाट्यावर असतो. हो, आणि गावातल्या सगळ्या खबरा त्याला माहिती असतात. ताजी बातमी न ताजी खबर. हो, पुण्याचा संध्यानंदच, नुसता फेक्यानंद. आणि खबरा कशा असत्यात, एक तासाची खबर तर जुनी झाली, हे त्याला बघतच नाही. एक तासाच्या ताजीच खबर पाहिजे. कोणत्या भिंतीच्या जवळ कोणती कुत्री येली आणि तिला किती पिलं झाले त्याचा ठेपा त्याच्याकडे असतो. आणि त्याला पंक्तीची गरज नाही. घरच्या भाकरी खाऊन, घरच्या भाकरी खाऊन, हो, आंघोळ केली नाही केली तर शर्ट घालीत घालीतच चव्हाट्यावर जातो महाराज. अखंड सभासद असतो तिथला तो, अखंड सभासद, कधीच बिचारा चुकत नाही. हो, खळ आणि गावाला स्वच्छ करतो आणि रात्रंदिवस निंदा, हो, तोंड भरून निंदा करतो बिचारा, तोंड भरून निंदा करतो महाराज. तो नरकाला जातो पण लोकाला वैकुंठाला पाठवतो महाराज.